मित्रांनो नमस्कार. आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा GS 4 या विषयाची तयारी कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहे. आजच्या आपल्या या प्रेझेंटेशनची रूपरेषा एव्हाना तुम्हाला माहितीच झाली असेल की मुख्य परीक्षेची योजना कशी असते, मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम, मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आणि कुठली पुस्तकं वापरायची, त्यासाठी संदर्भ साहित्य सूची काय असावी आणि अभ्यासाचं नियोजन कसं करायचं याबद्दल आपण इकडे माहिती बघणार आहोत. हे आपले वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुकचे. तुम्हाला जर हे चॅनल्स किंवा पेजेस सबस्क्राईब करायचे असतील तर तुम्ही ही स्क्रीन पॉज करा आणि या लिंक्स कॉपी पेस्ट करू शकता. आपला हा यूट्यूब चॅनल आहे, जर तुम्हाला तो सबस्क्राईब करायचा असेल तर ही जी सबस्क्राईबची लाल रंगाची टॅब दिसते यावर क्लिक करायला विसरू नका. आणि नुसतं सबस्क्राईब करून भागणार नाही, तुम्हाला जर व्हिडिओजचे नोटिफिकेशन हवे असतील तर हा जो इकडे बेलचा आयकॉन आहे याच्यावर सुद्धा तुम्हाला क्लिक करावं लागेल. ही राज्यसेवा मुख्य परीक्षेची योजना आहे. पहिले 2 पेपर जे आहेत ते मराठी इंग्रजीचे आहेत आणि उरलेले 4 पेपर जे आहेत ते जनरल स्टडीजचे आहेत, पेपर 1, 2, 3, 4. पहिला पेपर जो आहे मराठी इंग्रजीचा हा पारंपरिक स्वरूपाचा म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये असणार आहे आणि बाकीचे 5 पेपर्स जे आहेत ते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे आहेत. हे कॉम्पोजिशन आहे वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर आपण घेतलेलं. समजा आपण लँग्वेज आणि GSचा विचार केला तर GSचं वेटेज 800 पैकी 600 मार्कांचं म्हणजे 75% इतकं येतं आणि GS 1 to 4 या 4 विषयांचा जर आपण विचार केला आणि GS 4ला इतर 3 विषयांबरोबर कंपॅरिझन आपण जर केलं तर एकूण 600 पैकी 150 मार्कांचं म्हणजे 25% वेटेज जे आहे ते GS 4चं आहे. आपण लँग्वेजचा अभ्यास हा सतत करणार आहोत, म्हणजे आजपासून परीक्षेच्या तारखेपर्यंत. पण लँग्वेजसाठी आपण वेगळे असं एक पर्टिक्युलर पिरियड काढून ठेवलेला नाही आहे की 1 महिना, 1 आठवडा, 15 दिवस असं काही नाही. त्यामुळे लँग्वेजचा अभ्यास हा ऑनगोईंग असणार आहे, सतत असणार आहे आणि त्याच्यासोबत आपण महिना महिनाभर साधारणपणे जनरल स्टडीजच्या पेपरचा अभ्यास करणार आहे. त्यामुळे त्या दोघांचं जर आपण टोटल जर केली तर साधारणपैकी 800 पैकी 350 मार्क्स हे जनरल स्टडीजचा कुठलाही एक पेपर आणि लँग्वेजेस असे मिळून आहेत आणि त्याचं वेटेज साधारण 44% होतं. हा सिलेबस आहे पेपर 4, जनरल स्टडीज पेपर 4चा. त्यातला हा पहिला पार्ट आहे अर्थव्यवस्था आणि नियोजन, इकॉनॉमी अँड प्लॅनिंग. याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल काही प्रश्न ते विचारतील. ग्रामीण आणि नागरिक पायाभूत सुविधांचा विकास, कारखानदारी आणि सहकार, आर्थिक सुधारणा, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवलाची हालचाल, गरिबी, अंदाज आणि मोजदाद, रोजगारावर परिणाम करणारे घटक आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. हा जो सिलेबस आहे वेबसाईटवर अत्यंत विस्तृतपणे दिलेला आहे. मी तुम्हाला मागेही सांगितलं की तुम्ही सिलेबसची प्रिंटआउट काढा आणि हा सिलेबस नीट डोळे उघडून पहा आणि हायलाईट करा की याच्यासाठी आपल्याला कुठले कुठले सोर्सेस वापरायचे आहेत. ठीक आहे. हा पुढचा भाग जो आहे विकासाचे अर्थशास्त्र आणि कृषी, याला आपण पार्ट 2 म्हणू. याच्यामध्ये मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे समष्टी अर्थशास्त्र, त्यानंतर सार्वजनिक वित्त आणि आर्थिक संस्था, वाढ, विकास आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, भारतीय कृषी, ग्रामीण विकास आणि सहकार, कृषी, अन्न आणि पोषण, भारतीय कारखानदारी, पायाभूत सुविधा आणि सेवा क्षेत्र इत्यादींवर प्रश्न विचारले जाणार आहेत. यातला बराचसा भाग हा दत्ता अँड सुंदरम यांचं जे पुस्तक आहे इकॉनॉमिक्सचं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी अगदी सिलेबसमध्ये जसे पॉईंट्स दिलेले आहेत अगदी तसाच तिथे त्या पुस्तकामध्ये तुम्हाला आढळून येईल. त्यामुळे त्या पुस्तकाचा सुद्धा तुम्हाला वापर करावा लागेल थोड्या बहुत प्रमाणामध्ये. विज्ञान आणि तंत्रज्ञान विकास हा यातला तिसरा आणि शेवटचा भाग आहे. याच्यामध्ये ऊर्जा, पारंपरिक आणि अपारंपरिक स्रोत, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, अवकाश तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, भारताचे आण्विक धोरण आणि शेवटचा भाग जो आहे तो डिझास्टर मॅनेजमेंट किंवा आपत्ती व्यवस्थापनाचा आहे. हे कॉम्पोजिशन आहे 2012 ते 16च्या दरम्यान जे पेपर्स झालेले आहेत त्याच्यामध्ये पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3वर साधारणपणे 50, 60 आणि 40 असे त्यांनी प्रश्न ऑन अन ॲव्हरेज विचारलेले आहेत. ही स्लाईड तुम्हाला आत्तापर्यंत तोंडपाठ व्हायला पाहिजे, कारण आपण जवळजवळ प्रत्येक प्रेझेंटेशनमध्ये ही स्लाईड वापरतो. हा आपला एक प्रकारचा काय प्रोटोकॉल असायला पाहिजे की आपण ज्या परीक्षेची तयारी करणार आहोत त्या परीक्षेचा आपल्याला सिलेबस सगळ्यात आधी माहिती पाहिजे, तिचे मागच्या वर्षाचे झालेले पेपर्स आपल्याकडे असायला पाहिजेत ॲनालिसिस करायला, किंवा बाजारात जर रेडीमेड पुस्तकं अवेलेबल असतील, रेडीली त्यांनी जर ॲनालिसिस केलेलं असेल तर त्यांचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्यानुसार तुम्हाला मग टाईम टेबल वगैरे या गोष्टींचं प्लॅनिंग करावं लागेल, रिव्हिजन आणि मॉक टेस्टचं सुद्धा. सगळ्यात महत्त्वाचं संदर्भ साहित्य सूची, कुठली पुस्तकं वापरायची. हां, पुन्हा एकदा मी इथे डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही यादी परिपूर्ण आहे असा माझा दावा नाही. ही कदाचित अपूर्णही वाटू शकते काही मुलांना, त्यामुळे you are at liberty to add some books or delete name of some books from this list. तुम्हाला जर या यादीमध्ये काही पुस्तकं ॲड करायची असतात तर तुम्ही करू शकता, किंवा कमी करायची असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकता. अर्थव्यवस्था या म्हणजे पार्ट 1 आणि पार्ट 2साठी आपल्याला कुठली कुठली पुस्तकं आपण वापरू शकतो. स्टेट बोर्डाची जी क्रमिक पुस्तकं आहेत 10वी ते 12वीची, किंवा NCERTचं 11वी 12वीचं पुस्तक आहे, किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची क्रमिक पुस्तकं आहेत. याशिवाय रंजन कोळंबे सरांचं आणि डॉक्टर किरण देसले सरांचे पुस्तक आहे, त्याच्यापैकी कुठलंही एक पुस्तक तुम्ही वापरू शकता. प्रतियोगिता दर्पण स्पेशल इश्यू काढतं इंडियन इकॉनॉमीचा, तो तुम्ही वापरू शकता. आणि इंटरनेटचा वापर आपल्याला करायचा आहे. याशिवाय भारत इंडिया इयर बुक, भारताची आणि महाराष्ट्राची आर्थिक पाहणी, इकॉनॉमिक सर्वेज आणि करंट अफेअर्स इकडे सुद्धा आपलं लक्ष असायला हवं, स्टॅटिस्टिक्स, स्कीम्स या गोष्टींवर. विज्ञान तंत्रज्ञानाचा अभ्यास करा. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये दत्ता आणि सुंदरमचं नाव जरी मी लिहायला विसरलो असलो तरी ते पुस्तक आपल्याला वापरायचं आहे, या गोष्टीकडे लक्ष असू द्या. ठीक आहे. विज्ञान तंत्रज्ञानासाठी स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत चौथी ते 10वीची, किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. याशिवाय NCERTचं 7वी ते 10वी आणि 12वीचं बायोलॉजीचं पुस्तक खास करून तुम्हाला वापरायचं आहे. सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा जो पार्ट आहे तो विझर्डचं पब्लिकेशन आहे सायन्स आणि टेक्नॉलॉजीचं, ते तुम्ही वापरू शकता, किंवा टाटा मॅग्राहिलचं पुस्तक आहे, स्पेक्ट्रमचं आहे, याच्यापैकी कुठल्याही एका पब्लिकेशनचं पुस्तक वापरू शकता. पण यापेक्षाही पुढे जाऊन मी तुम्हाला असं सांगेल की जर तुम्हाला सायन्स आणि टेक्नॉलॉजीचे जे सिलेबसमध्ये पॉईंट्स दिलेले आहेत त्याचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही इंटरनेटचा वापर करायला पाहिजे खास करून. ठीक आहे. मग ही स्लाईडसुद्धा आता तुमची परिचयाची असेल की आपल्याला अभ्यासाचं नियोजन जे करायचं आहे ते कसं करायचं आहे. तर साधारणपणे 150 ते 160 दिवस जर असतील प्रत्येक विषयाला, जर आपल्याला ऑन अन ॲव्हरेज 40 दिवस असतील जनरल स्टडीजच्या, तर त्याचा ब्रेकअप तुम्ही साधारणपणे 30 + 10 म्हणजे पहिलं वाचन आणि रिव्हिजन, किंवा 25 + 10 + 5 म्हणजे पहिलं वाचन, पहिली रिव्हिजन आणि दुसरी रिव्हिजन असं करू शकता, किंवा लँग्वेज, जनरल स्टडीज आणि रिव्हिजन असं दिवसाच्या 3 हिस्सामध्ये तुम्ही भाग पाडू शकता, इथे जसं या ग्राफमध्ये आपण दाखवलं आहे तसं. किंवा तुम्ही एकाच वेळेस जनरल स्टडीजचे 2 विषय घेऊ शकता. समजा इतिहास घेतला तर त्याच्यासोबत इकॉनॉमिक्स घेतलं, हां, किंवा जॉग्राफी घेतला तर त्याच्यासोबत सायन्स घेतला, असंही करू शकता. म्हणजे हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला वेळेचा उपयोग कसा करायचा आहे आणि अभ्यास कसा करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मुलांचे जेव्हा मी कॉमेंट्स वाचतो तेव्हा बरेचसे मुलं काही प्रश्न असे विचारतात की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची पुस्तकं कुठे मिळतील किंवा मिळत नाही आहेत, किंवा स्पेसिफिकली त्या पुस्तकांची नावं सांगा. तर मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की तुमच्या हातामध्ये सध्या 5 महिन्याच्या आसपास वेळ आहे, 150 दिवसांचा वेळ आहे आणि त्याच्यामध्ये जो कॉमन पार्ट आहे, जी पुस्तकं सहजासहजी उपलब्ध आहेत, जसं स्टेट बोर्ड आहे, NCERT आहे, स्टँडर्ड टेक्स्ट बुक आहेत किंवा इकॉनॉमिक सर्वे आहे, इंडिया इयर बुक आहे, म्हणजे जवळजवळ 80 ते 90% पुस्तकं ही सहज सुलभरित्या तुम्हाला मिळू शकतात बाजारातनं. ती आधी वाचून काढा आणि जो पार्ट अनकॉमन आहे, जे रिसोर्सेस तुम्हाला कदाचित हातात यायला वेळ लागू शकतो, ते रिसोर्सेस तुम्ही थोडा वेळ तात्पुरता त्यांचा अभ्यास बाजूला काढा, नंतर करा, पण फक्त त्या एका गोष्टीसाठी अडून राहू नका. अभ्यास ही सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यात खंड पडू नका देऊ. म्हणजे तुमच्याकडे 10 पुस्तकं तुम्हाला मी यादी दिली आणि त्यातले 8 पुस्तकं आहेत पण 2 पुस्तकं मिळत नाही आहेत म्हणून तुम्ही अभ्यास थांबवला असं नका करू. ठीक आहे. तर सुज्ञास अधिक सांगणे न लगे, जास्त वेळ वाया घालवू नका, अभ्यास पूर्णपणे सतत करत राहा. ठीक आहे, आपण इथेच थांबूया. मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.